चला मामाच्या गावाला.
हे
फोटो काढतोय.
नमस्कार, मी अमोल, आपल्या सगळ्यांचं Gav Mazo Kokan YouTube चॅनलवर मनपूर्वक आणि संध्याकाळचे स्वागत करतोय.
प्रवास सुरू झाला.
तर मित्रांनो, आताच आपण एस टीतून उतरून मामाच्या गावी आलो आहे. आई आणि मी, पप्पा तिकडेच आहेत आणि मामाच्या इकडे आता सगळे मावशी, ताई वगैरे सगळी, अंजूताई, गीता मावशी सगळे आले तिकडे.
त्या मावशी, अंजूताई,
तर आज धमाल येणार आहे. आजचा जेवढा व्हिडिओ होईल तेवढा मी कव्हर करण्याचा प्रयत्न करणार आहे. तर ठीक आहे, आता बघूया नक्की घरी कोण कोण आहे, कारण मावशी गेली आहे तिकडे आपल्या गावी मिठबावमध्ये,
मीठबाव, एक मावशी कोटकामते,
एक कोटकामत्यामध्ये गेली आहे. आता बघू इकडे कोण कोण आहे नक्की, आणि बघूया जर संध्याकाळी कुठे बाहेर जायचा प्लॅन झाला तर करू, नाहीतर आपण धमाल मजा मस्ती करूया आजचे दिवस.
कवाली कवाली
आज कव्वाली पण आहे वाटतं तिकडे बंदरावरती, मनसा बंदरावरती. तर ठीक आहे, जाऊया आपण, बघूया काय काय आहे ते. घरी असतील वाटतं, मामाचा टेम्पो तिकडेच लागला आहे.
आई वाट बघत असेल,
आहे वाट बघता आमची, तर जाऊया घरात आणि बघूया.
मामी सुद्धा, मामी सुद्धा वाट बघता.
हे बघा, आताच व्हिडिओ चालू केला आणि इकडे सगळे गाडी घेऊन आलेत वाटतं इकडे.
अरे उघडं लागलं असं का
मजा रे, असं काय
उलटी उलटी केली, शिरा घातलं सगळ्यावर,
मस्त काम करत.
सगळ्यांची वाट लावून टाकलंस.
येवा येवा येवा,
तू सुद्धा, तू सुद्धा बघ बघ केलं मग
नाही, गरमीने मेलो.
नमस्कार,
बरं आहेस ना?
मस्त. तुम्ही
बस ठीक.
तुम्ही आताच येता?
कुठे गेले ते?
चालत आला.
नाही, सकाळी आलो होतो.
तुम्ही चालत आला?
हा हा, तुमची गाडी
आ, येवा, एका एकाने बाहेर येवा पद्धतशीर,
हिरो दुसरं हिरो काय हा?
येवा बाहेर येवा बाहेर येवा.
समर्थ
समर्थ ना आला
समर्थ नाही, समर्थ सकाळीच आलो होतो.
सकाळी सकाळी लो.
तिकडे आहे, झोपलाय काय, घरीच आहे?
मी त्याला नारिंगरेच गेलो ना.
अच्छा अच्छा,
नाही, हेंका मी घेऊन फिरवतो मिडियंका नारिंगकरांका.
नमस्कार. चाकरमानी चाकरमानी
ए हिरो
तर मामा तिकडून उतरायला खाली आणि हे मामाचं घर आहे इकडे. हे टकलू
माझी काय नाही गेला होता.
अंजू ताई बाहेर पडो कवा की नागपती चावटपणा. हे टाव रे हा बरा झाला, बरा झाला इल असता. नमस्कार. हे टाव रे
काय याला ह्या बघू आता.
तुझ्या अंगात नाही काय?
अगं उन्हात ना फिरतं मग काय करणार?
टाव रे
समर्थ समर्थ
सगळी उघडीच हो.
युक्ता
अमोल अमोल
स्पेशल माणूस नको.
आता एका भिणार दादा पाडल्यापासून हय आपटला ना कधी
ये चाय चाय करा हे सगळ्यांका होता चाय स्पेशल. वत वत.
तर चहा वगैरे पिऊन झाल्यानंतर आम्ही खळ्यात आलो आणि त्याच्यानंतर ही रेडमध्ये दिसते आहे ती मोठ्या मावशीची मोठी मुलगी, ब्ल्यूमध्ये आहे ती दोन नंबर मुल मुलगी आहे आणि ती ग्रीनमध्ये ती तीन नंबर मुलगी आणि बाकीचे भाचे मंडळी आणि भाऊ वगैरे आहेत, ते मजा मस्ती करतात.
बॉल टाक, बॉल टाक, बॉल टाक, टाक बॉल टाक.
खेळा खेळा मामा बाचे मामा
ए धर, ह्याच्याने तुम्ही खेळा.
बॉल टाकता
हे मामा बरोबर खेळता. मामा लहान आणि बाची मोठी.
तुका चाय हवी असली तर पिया, नाही तर राव.
अगं त्यांनी त्यांचं घेऊन सांग ना.
तुम्ही फुटबॉल खेळा, मी बॅट बॉल.
माहेर असं असं आता माझी बॅटिंग आहे. आता दे दे बॉल दे बॉल दे बॉल दे बॉल दे बॉल दे.
हे सॅम तो बघ, तो बॉल आण.
चिडत चिडत नाही.
मुंबईवरून गावी आपल्या इकडे साफसफाई करण्यासाठी एक स्पेशल माणसं बोलवली आहेत साफसफाई. आणि इकडे मामाचं घर इकडे आहे इकडे. आणि इकडे पावसातून मस्त व्ह्यू असतो इकडे. हा धबधबा आहे, मिनी वॉटरफॉल. इथे मस्त वाटतं. आणि इथून असं जायचं आहे खाली. मग गावी येऊन कसं वाटतं तुम्हाला?
मस्त रिलॅक्स,
रिलॅक्स वाटतंय, फुल आराम.
टेन्शन नाही, काय नाही.
फक्त नेटवर्क नाही आहे इकडे. टॉप व्ह्यू, टॉप व्ह्यू बघूया, टॉप व्ह्यू घराच्या इकडून मस्त. तर आपल्या इकडे आता जेवण बनवतात सगळी.
जा काम त्या जाऊया.
जातो नवरू म्हणत काय घर बघलेलं बर.
घे मसालो चांगलो आ. ऐकलंच काय? हो चांगलो आ.
काय बनवतास?
काळ्या वाटाण्याची उसळ करते. आता वडे करताय. माझं काम झालं, मी आता बसते बाहेर जाऊन.
थोडे मिक्सर का नाही टाकलं?
सकाळ
नको,
नको.
सक
मिळून येतील आता याच्यात.
मसरला तू येऊन डबल आता मसरतो.
नको नको, त्या काय नको दाखवू.
लावून घेतला की
जेलमध्ये बंद, जेलमध्ये बंद,
बंदिस्त.
बंदिस्त.
जा ना अमोल, बाहेर जा ना त्याच्या बरोबर.
अगं ते या करता.
त्याच्यावर नको.
एकटाच आता.
जरा ब्लॉक करताय. कावा गेलास, कसा वाटला बापू तुका?
खूप छान वाटतंय. लई बरा वाटत, लई गारगार वाटत.
लय गार गार वाटता.
गारगार वाटत.
माझ्या आवशिक कामाक लावला नाही हय.
आणि इकडनं खूप गरम.
इला बसना माहेराक जरा थार नाही देत.
मामी आमची अशी आहे.
आणि मामी आई बसून बघता.
बसून मशीन लावतात. उभी राहून लावली.
काय केलं मागी?
तू टाकू नको याच्यावर.
अरे थांब, नंतर बघूया. या की सोडू नको बाय, दोन दोन सोड.
काय टाकू नको, टाकू दे जरा.
त्यावर गप्प.
अगं ते मोठे थोडं वडा. ह्या जाव्याक बोलतस ना.
हो.
अगं नाही सांगलं, ही इली ना सगळी की त्या दिवशी तुम्ही पण येवा, म्हणजे सगळे जावय कसे होत ना ते समजा कसा मिळून मिसळून राहू हवा.
हो, तेच ना. आई गे आईन पण सांगितलं दोन दिवस जाऊ म्हणून.
साडू साडू एकत्र झाली असते ना. नाही, कसे हे पाहुणे कसे हो?
अगं पण आज बोलवलं नाही कसा पिंक्या त्यांना.
अगं ती इली असते.
मग बोल. आता फोटो काढू दे बघ, इकडे बघा, मामाकडे, मामाकडे बघा.
बच्चे कंपनी पार्टी.
घेतला तो त्याला घेऊन झालं.
ए, गरम आहे, गरम आहे. काय एवढी
आज भाजल्यावर
चंदकडी
श्लोक, तू खायचं काम कर. नको ना, कंटाळू नको.
हात.
श्लोक, थंड गरम आहे.
थांब रे. चिकन बिर्याणी.
तुला थंड करून देतो ना, तुला थंड करून देतो ना दादा.
हे घे, हे घे, खा.
ते गरम आहे, ते गरम भरवला ना ते का
थांब थांब, मी तुझ्या तोंडात घाल.
गरम भरवला त्याच्या तोंडात.
ते का काय नाही तो
होय होय, घे बाय.
ते का काय नाही हा.
अरे आज थोडा आणि सगळे उडवी ते ते बघ, ही बघित राहतील.
चालू केला ना म्हणते ना ते बघतो
खानावर फोकस होतो बघ.
आधी खावा, ह्याचे खावा.
दुसरं उपरीच्या तयारीत.
उगाच तरी हे करतो.
बघ, दुसरं उपरीच्या तयारीत.
थांब, खाऊ दे आधी, थंड होऊ दे, थांब.
त्यांना झालं ए
हे घे, हे घे, खा खा खा. एवढे गरम आहे ते. अरे ये काय घास पाडवतो रे.
समर्थ, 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 तू तुझं खा, तुझं खा.
ए
बाबा बाबा, तुझं खातो बघत राहायचं नाही.
ए आडा.
तू काळो कर तिथे सोनी.
ए चिकू.
नवीन माणूस.
आडाळ्यावर काप, आडाळ्यावर.
ही कशी राहिली? ए दे ना अजू, दे ना ते वाडगा दे.
ती चार्जिंगची
लाईट गेलेली आहे,
बाबीच्या वांगड्यातच राहा बाय.
लाईट गेलेली आहे. तू का राहशील ना काळोखात? हो, दिसत नाही गो
पोरांचा बघ ना तो.
काळोखात. काय ओळंको
पोरांचा बघ जा.
लागायची बॅटरी लाव दे का.
कशी बॅटरी लावणार? खया बॅटरी?
ही बघ इथं हे.
लाईट गावात जाता कशी तुमची?
हा.
लावते किळोसात बघ पुढे शोधते का आता किळा बॅटरी मार.
काय अशी पाण्यात नाही पडली. Very good, very good. इकडे आता नवीन पदार्थ चालू झाला आहे, भजी. आपण टेस्ट करूया भजी. गावची चूल.
सात वाजायच्या अगोदर दुकानं बंद होतो.
हम्म, एक नंबर.
अरे काय करता तू? ए श्लोक,
मस्त आल्या.
जरा नाही इकडे ये, इकडे इकडे ये.
मस्त आले भजी.
बस खाली, खाली बस, बस. काय काय व्हायच्या?
हो आयन की आजी बोलते.
तर आता मित्रांनो आपण तर आता आपण इकडे जेवायला वाढणार आहोत. खूप गडबड चाललो इकडे. थांब रे जरा. तर आपल्याकडे जेवणासाठी आहे तो काय काय आहे जेवणात आपल्या?
बटाटे भजी आहे, चवळीची अं, भाजी हा, काळ्या वाटाण्याची उसळ हा.
आणि वडे, भात, लोणचा.
एकदम भारी. आणि वडे आणि आंबे कापूचे.
आंबे आंबे कापूचे आहेत.
लोणचं का- काढतोय. पंखो किती बंद?
बघता बघता बघ कसं आता.
उडात ना पत्रावळी.
बस बस, खा बाळा. श्लोकला बोलाव.
चले बस बस, लवकर बस, बस लवकर बस.
इथे बसा तुम्ही, हाय बसा.
आंबे कापाय. आंबे आंबे कापतो.
बाबा तू बस, आंबे काप.
आंबे लय कापू नको, कोण खाणार ना मामा.
होतात ना अजून.
साधं पाणी आण, साधं पाणी त्याला त्याला.
असे ठेवून दे, मी खाईन नंतर मग. एक आंबो आंबो.
कापूच नको आहे कारण वडे बिडे खा.
इकडे काय हा?
माका सवय झाली आहे.
कसली?
तू खा, तू काय.
चल लवकर काप, लवकर काप, चल.
मग त्यांना बोलव.
तुम्ही बसा ना इथे.
जा तू चिकनचा खाऊ केलेलो ना.
बरोबर, उडव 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 उडव, तू उडव.
तो सांगता माका पाहुण्यांका नाही.
उडव उडव.
तू कलिंगड कापू सुरी किती?
गरम आ, येऊ नको होय. सगळं देतोय, बस जा थंय जा, काकाच्या बाजूला बस.
दे.
अमोल ही ठेवा रे.
सगळी गडबड चालू आहे इकडे.
चल बापू चल. ए चल आतमध्ये.
गाणी नंतर, गाणी नंतर, चल.
भाऊ ससा ससा
चांदोबा चांदोबा भागलास का, लिंबोणीच्या झाडा
जा जा, जा, लाव गुलाव ससा तुझ्या फोन मध्ये आणा.
सश्याक पण झोप येतो.
मागे लपलास का, लिंबोणीचं झाड करवंदी मामाचा वाडा चिरेबंदी.
खाऊ घेऊन ये जा, जे खाऊ घेऊन ये जा, खाऊ घेऊन ये दुकानावर, खाऊ घेऊन ये.
हे बघ चांदोबाचं गाणं. हे लाव गो चांदो मामा.
चांदू मा
तर शुभ सकाळ मित्रांनो, आज आहे मामाकडचा दुसरा दिवस आणि आपण इकडे वरती आपल्याला आता घरी चटणी करायची आहे, त्यासाठी आंबे वगैरे काढायचे आहेत. तर इकडे मामाजीकडे वरती एक झाड आहे आंब्याचं, तर तिकडून आपण डायरेक्ट कैरी वगैरे काढणार आहोत आता. आणि आपल्याला अजून आंघोळ वगैरे व्हायची आहे, घरी गडबड चालू आहे. आणि आपल्याला इकडे वरती मामाजीकडे गांगोचरामध्ये प्रसाद वगैरे असतो, तर तो पण घ्यायला जायचं आहे तिकडे. तर आपण फ्रेश होऊया, थोडा नाश्ता वगैरे करूया आणि डायरेक्ट आपण तिकडे प्रसाद घ्यायला जाऊया. त्याच्यानंतर आपण आपला गावी जाणार आहोत घरी, कारण तिकडे पण आपल्याकडे दोन दिवस पूजा असणार आहे. तर ठीक आहे, ब्लॉग कंटिन्यू बघा, कुठपर्यंत चालतो मला माहिती नाही आहे. तर ठीक आहे, आज बघूया तिकडे पण जाऊन आपल्याला काय बघायला भेटतं आहे. लेटसी आता आपण तिकडे आंबे काढूया आणि मग फ्रेश होऊन भेटूया. तर आपल्याला आता चटणीसाठी आंबा काढायचा आहे. तर आपली मोठी बहीण आंबे काढायला येते,
मोठी नाही, छोटी मोठी आहे.
माझ्यापेक्षा मोठा असणार उंचीन.
होय तो.
तर आपल्याला डायरेक्ट रेडीमेड मुंबईला मार्केटमध्ये जावं लागतं विकत आणायला, आपल्याकडे इकडे फ्रीमध्ये भेटणार आहे. तर हे बघ इकडे आंबे आहेत वरती.
पण दादा घोळ आणलं ह्या खया
हां वर डायरेक्ट ते का काय होता खाली खाली येते बसून तिकडे
हे बघ इकडे.
हवी कळ वड वड
एकच्या ऐवजी तीन इले.
अजून काढ, तीन तीन नको काढू.
अजून एक आहे.
हे आपलं घर वरचा टॉप व्ह्यू आणि आजूबाजूचा परिसर. आपण इकडे आंबे काढलेत दोन. आता घरी जाऊन आपल्याला चटणी बनवायची आहे खोबऱ्याची, विथ भाकरी आणि आंबा आणि लोणचं. टाक तो हवे तसे काढ.
यू आता आपल्या काय वरती जाऊ ना, गांगोच्या आहेत आपल्या इकडे. काय आहे तिकडे
कांगोचे दिवस.
जेवण, तिकडे प्रसाद असतो, तिकडे सगळे वरती चाललेत. तर आपल्याला पण जायचं आहे आता, थोडं फ्रेश वगैरे होऊया.
पुरुष लोक
घरी गडबड चालू आहे सगळे.
पुरुष लोक जेवण बनवतात तिकडे.
तर तिकडे पुरुष लोक वगैरे जेवण बनवतात. आपल्याला जायचं आहे पण आपली आंघोळ वगैरे झाली नाही अजून, फ्रेश व्हायचं अजून.
लेडीज लोकांनी जायचं आणि तिकडे जेवायचं फक्त, काय करायचं नाही.
हां तिकडे
भांडी बिंडी सगळे पुरुष लोकच घासतात, फक्त लेडीज लोकांनी जेवून यायचं.
हां तर आपण जायचं आहे तिकडे, फ्रेश वगैरे होऊन तिकडे आपण जाऊया. तर सकाळीच आपल्या इकडे चिल्लर पिल्लर क्रिकेट खेळत आहेत.
तो लाडको नाही.
त्यांची आवशी त्यांका सपोर्ट करतात खेळोसाठी, नाहीतर एवढ्यात कामावर असतात.
सपोर्ट करत आहे. अरे अरे कॅच कॅच कॅच.
सकाळी कितीची ट्रेन असतात तुमची?
हा एवढ्याच आम्ही कामावर मरत मरत जातो, कंटाळ.
नऊची ट्रेन हे काम
Thank you baby.
आणि आज फ्रेशमध्ये एकदम
जोशात एकदम काम करत आहे.
जोशात काम करतात.
कृपया आपली चप्पल एका जागेवरती व्यवस्थित.
हळू टाक, मोठ्यान कशा
हे मामा भाचे, हो मा छोटो मामा आणि मोठी भाची,
यार काय टाइमपास लावलाय.
हा कॉम्बिनेशन.
सोडीत येत एकमेकांका. प्रेक्षक ए ए याच्यात बसली होत, स्टेडियम मध्ये बसली होत वरच्या याच्यावर.
प्रेक्षक वर्ग इकडे बघतात. चार हजाराची तिकीट
यो उठलो ब लगेच पांडा.
एम पी एल बघतात, मंचे प्रीमियर लीग.
ए माका पण माका दे एकदा बॅटिंगचं.
ए बाबू नकोय तुला ती चॉकलेट.
एक बॉल आउट झालं तर
ही अशी सकाळची गडबड चालू आहे इकडे.
हे बघ इथे ठेवलंय, नंतर घे. त्या साईडला कोण रावकच मागत नाही.
तेव्हा तेव्हा इकडे
तिकडे विहंग आउट.
ओ
आ
ए त्याची बॅटिंग आहे सोनी, बॉलिंग कर तुझी तुझी बॉलिंग.
कोणाची ये कोणाची
ए बॅटिंग कर विहंग.
बहिणीवर तो या
चार हजाराची तिकीट काढून माणसं बसले प्रेक्षक वर्ग डॉलरमध्ये.
थांब बाबू, थांब. आम्ही काय आम्ही काय
आऊस जेवण बनवतात तिकडे.
हा घे विकेट घे.
तिकडे आडवा सारखा खाली जाऊचा लागता.
मामा तिकडे भीत घालून घेऊ सांगू याच्यावर.
तो जाय यो जाय काय त्यांका पाठवता.
कॅच घे.
अरे
कॅच होते आता बाबू.
कॅच घे रे बाबा.
कर.
आता मला एक बॉल का टाकू दे.
तर मित्रांनो नाश्ता करायला या. आपल्याकडे नाश्ता तांदळाची भाकरी, लोणचा, वाटाण्याची भाजी, चटणी. काय म्हणता आहे हे आंबो आण जरा कापून. तर नाश्ता करायला या मित्रांनो.
हम्म. आज कोण नाही खाऊ घर तुझ्या वाटणी जा.
तर मित्रांनो आत्ताच आपला नाश्ता वगैरे झाला आहे, सगळ्यांची तयारी वगैरे झाली आणि आता आपण चाललो आहोत वरती गांगोच्या इकडे महाप्रसाद आहे, तिकडे जाणार आहोत. तिकडे मस्त वाटतं एकदम जंगल जंगल सारखं आहे. आणि तिकडे आत्ताच यावर्षी मंदिर मंदिरसारखं त्यांनी बांधलं आहे. तर आपण तिकडे जाऊन बघूया. आणि खूप गर्दी वगैरे असणार आहे. आपली मंडळी पण आता येते आहे, सगळे खाली आहेत. आणि तर मित्रांनो आपले सगळे मंडळी वरती येत आहेत. आई येते, आजी येते, आपली मोठी ताई. चला लवकर मग असं
कशाला
चले लवकर,
चले.
ए धन ए चले लवकर पटापट चले चल चल. व्हिडिओ काढ असे महिलांसाठी, महिलांच्याकडे व्हिडिओ काढ, ऑडिओमध्ये काढा, ऑडिओ असा करा मोबाईल ऑडिओ.
असं पकडतो.
हां
ए गेली खाया.
नाही, तो पण दाढी वाढवतो ना. देऊळ वरती आहे माझं ना, किती आला असतो म्हणजे वरती जर असतं ना, हा दगड जर असतं ना, या झाडांचा शो आला असतो.
जा वरती बसा परी, जा मम्माच्या बाजूला बस जा. चालेल, मग मला वेळ आहे, मग बसून घे तू. हा, आता बस, मला वेळ आहे, तुला पाहिजे तेवढं घे. बिंदास घे मग.
हे सावकाश हा.
पाणी पाणी यांका वाट पाणी येते बघ. पाणी नाही त्यांका येत.
चला ए, चला ए, चला चला चला, बाय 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 बाय. चला ए, चा आहे.
बाय दादा. ये ये ये. हा, ये.
असं आहे एक सिंगल फोटो काढ, सिंगल फोटो काढ.
लवकर सांगितलं. हे काढतील यांच्याकडे, हा यांच्याकडे हे काढतील, हे काढतील.
पुढच्या वर्षीची.
चल चल आहे, चल.
ये ये ये. ही बघ, ही बघ, सोनू हाका बघ. ये ये आता.
कसं का कसं का
फिरव आपला.
खंय जाणार हा?
असेच जाऊया.
खंय जाणार?